तर एवढा मस्त झालेत ना, एवढा कुरकुरीत बनलेत ना, तुम्हाला मी मोडूनही दाखवते, बघू शकता एकदम मस्तच. <laughs> अगदी बारीक असा चुरा होतो, एवढा सुंदर रेसिपी नक्की आवडेल तुम्हाला, नक्की ट्राय करा. अगदी चीक काढण्यापासूनची प्रोसेस सगळी दिलेली आहे, तर नक्की फॉलो करा ही रेसिपी आणि बनवून पहा. वर्ष 2 वर्ष टिकणाऱ्या ह्या पापड्या ज्या गव्हाच्या चिकापासून बनलेल्या आहेत. पारंपरिक पद्धतीच्या आपल्या गव्हाचा चीक कसा काढतात अशा ह्या आपल्या गव्हाच्या चिकापासून बनलेल्या ह्या आपल्या पापड्या. तर बघू शकता मस्त अशा ह्या बनलेल्या आहेत आणि एकदम सुकून एकदम मस्त झालेत, मोडत आहेत हातात घेतलं तरी. आता मी तुम्हाला तळूनही दाखवते, मस्त अशा बनल्यात. 3 दिवस ह्याला सुकवल्या गेल्यात, चांगल्या सुकवून घ्यायच्या म्हणजे वर्ष 2 वर्ष चांगल्या टिकतात. त्याला आपण तळूनही मी तुम्हाला दाखवते. तेल आपलं गरम झालं, मी एक तुम्हाला सोडूनही दाखवते. ते पाहू शकता मस्त अशी फुलली जाते, हे बघू शकता अगदी दुप्पट फुलली गेली, हे बघू शकता मस्तच. आणि एकदम मस्त भाजल्या जातात आणि खुसखुशीत बनतात त्या. अगदी तुम्हाला कुरडयाही अशाच तुम्ही गव्हाच्या चिकाच्या पारंपरिक पद्धतीने कशा बनवायच्या हे मी तुमच्यासोबत लवकरच शेअर करीन. गव्हाच्या चिकाच्या ह्या पापड्या, या पापड्स आपण बघू शकताय किती मस्त बनलेत, अगदी बाजारात मिळते त्यापेक्षाही मस्त आणि घरच्या घरी बनवल्याचं समाधान एक वेगळंच असतं. तर ही रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडेल. रेसिपी आवडेल नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आज आपण बनवतोय gavache papad. तर इथे पाहू शकता मी 1 किलो गहू घेतलेले आहेत मस्त असे. तर यांना सर्वात प्रथम आपल्याला काय करायचं आहे, स्वच्छ पाण्याने 1-2 वेळा धुवून घ्यायचं आहे आणि 3 दिवस यांना आपल्याला पूर्ण पाण्यामध्ये भिजवून ठेवायचं आहे. दररोज पाणी याच्यामधलं चेंज करत राहायचं आहे. तर आज मी पहिला दिवस आहे तर घालते त्याला धुवायला. पाणी घेतले मी 1 ते 2 वेळा पाण्यातनं स्वच्छ धुवून काढणार आहे. इथे मी पाणी भरून ठेवले आता. हे आता मी उद्या असं दररोज 3 दिवस करणार आहे. म्हणजे धुणार, स्वच्छ पाण्याने धुणार, कारण पाण्याचा असा स्मेल येत राहतो, गहू भिजल्यानंतर त्याचा वास येतो, तो वास येऊ नये आपल्या पापडला, यासाठी काय करायचं असतं, दररोज पाणी चेंज करायचं असतं. पाहू शकता 3 दिवस कंप्लीट झाले. तिथे आपण जे गहू भिजत घातले होते 1 किलो, मी दररोज सकाळ संध्याकाळ पाणी घातले, सकाळी पाणी बदललेलं पाहू शकता. त्याला आता परत असा फेस आलाय. तर आता मी काय करते, आता रात्र झाली तर उद्या सकाळी मला ह्याला चीक काढायचा आहे याचा. तर काय करावं लागतं, तर पहिल्यांदा वरती याचं पाणी काढून घ्यायचं आहे, खराब जे पाणी आहे ते काढून घेते. फेस आहे तो एवढा, त्याचा स्मेल एवढा खराब येतो ना, हे पाहू शकता. हा काढून घेते सर्व आणि दुसरं पाणी भरून घेते चांगलं. एक सकाळी आपल्याला काय करायचं, लवकर उद्या त्याचा चीक कसा काढायचा मी ते तुम्हाला दाखवणार आहे. सगळं पाणी मी आता हे चेंज करते. बघू शकता कसे फुललेत, एकदम असे सॉफ्ट झालेत आणि एकदम फुगून असे वरती आलेत, मोठे झालेत आणि असे हाताने दाबले तरी फुटतात. हे बघू शकता चीक याचा निघतोय आहे का, हाताने असा इझिली निघतोय. आता मी परत एकदा याचं पाणी चेंज करते, चांगलं धुवून घेते.
त्याच्यामध्ये पाण्यामध्ये व्यवस्थित हात घालून असं हलक्या हाताने याला दाबायचे नाही, कारण याचं फुगून त्याचा चीक निघतोय. पाहू शकता तुम्ही 3 दिवस अख्खे भिजल्यानंतर असं होतं ते. त्यामुळे नुसतं फक्त हात घालायचं आणि याचं असं करून घ्यायचं. म्हणजे काय होतं, याला जर आतमध्ये जो स्मेल आहे त्याचा तो पूर्ण निघला जातो आणि आपल्या जे पापड आहेत किंवा आपण जे जे कुरडया बनवणार आहोत ते एवढं मस्त बनतात ना, आणि खाताना तर एवढ्या गव्हाच्या ह्याच्यात मस्त लागतात ना. तुम्ही नक्की हे बनवा. हे मी पाणी आता परत एकदा बदलते. आता पाहू शकता एकदम स्वच्छ पाणी येते. तर आता हे मी पूर्ण भरून परत एकदा ठेवून देणार आता पूर्ण रात्रभर. 3 दिवस पूर्ण कंप्लीट झाले. आजचा चौथा दिवस आहे. पाहू शकता मी गहू आपले मस्त असे फुलून आलेत. बघू शकता मस्त असा त्या चीक ही एकदम दाबला की असा निघून जातोय. बघू शकता असा रस निघतोय. तर आता काय करायचं, याला मी स्वच्छ धुवून पाणी काढलेलं आहे एक वेळ. अजून आपल्याला याला चांगलं करायचं. तर इथे मी काय घेतलं आहे, एक छोटीशी घमेली घेतली, त्याच्यावरती गाळण घेतली, चाळणी, आणि त्याच्यामध्ये हे ठेवून एक वेळ त्याला स्वच्छ पाण्याने आणखी एकदा मस्त असं नळाखाली धुवून घेणार आहे मी. म्हणजे काय होईल, ज्या जो वास येतो ह्या गव्हाच्या, भिजलेले गहू असतात ना, तर त्याचा वास पूर्णही निघून जाईल. आणि आपली जी भातवडी किंवा आपण जी पापड कुरडई काहीही बनवू त्याचा एवढा छान असा खाताना आपल्याला बिलकुल असं मस्त वाटेल, म्हणजे एवढं छान वाटेल ना की बस. बघू शकता मी आता ह्याला स्वच्छ धुवून घेते, एक वेळ पाणी घालते असं, किंवा नळाखाली डायरेक्ट धुवून घेतलं तरी हरकत नाही. असं पाणी घालून स्वच्छ धुवून घ्यायचं, म्हणजे जो आहे त्यातला जो वास तो कमी होईल. हे बघू शकता पाणी असं हे पाणी काढून घ्यायचं पूर्ण. हे मी तिथे ठेवून घेते. आता काय करायचं आपल्याला, इथे मी मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये हा गहू आहेत ते आपण याच्यामध्ये घालून घ्यायचे, थोडे थोडे घालायचे आणि सोबत पाणीही घालायचं आपल्याला, थोडंसं, जास्त नाही घालायचं, थोडंच घालायचं. हे बघू शकता मी याला किती भरलेत, हे पाहू शकता. एकदम थोडे घेतले, जास्त नाही, 4 पळी असे घेतलेले आहेत मोजून. त्याच्यामध्ये थोडंसं मी पाणी घालते, इथे मी इथे थोडंसं पाणी घालते, बघू शकता. थोडंसं गव्हाच्या वरती घालायचं, अगदीच कमी नाही घालायचं, बघू शकता. याला मी मिक्सरला थोडं थोडं बंद चालू बंद चालू करून असं बारीक करणार आहे. एकदम बारीक करायचं नाही, असं फिरवायचं नाही कंटिन्युअसली. ते मी हे मिक्सरला बंद चालू बंद चालू करून असं बारीक करून घेतलेलं आहे, तुम्हाला दाखवते. हे अशा प्रकारे पूर्णही बघू शकता असे हे आहे, असं जाडसरच ठेवलेलं आहे, फक्त गव्हाचे बारीक झालं असं पाहिजे, पूर्ण असं स्मूथ केलेलं नाही आहे, पेस्ट केलेली नाही आहे अगदी गव्हाची, बघू शकता अशा प्रकारे. तर हे काय करते मी, इथे चाळणी आहे आणि खाली ह्यातलं पाणी होतं ते काढून घ्यायचं आहे सर्वात प्रथम. आणि हे चीक आहे आपला जो, तो आपण याच्यावरती गाळून घ्यायचा आहे असं.
अशाच प्रकारे मी दुसरेही करून घेते. इथे पाहू शकता यातला जो चीक आहे तो आपल्याशी खाली निघाला जातोय. हे राहील ते अजून राहून द्यायचं आपल्याला असंच. हे बघू शकता मस्तच हा राहिलेला आहे गव्हाचा जो पाट, तो याला आपण एकदा पाणी घालून स्वच्छ असं पिळून घेऊया हाताने. तर हे इथे साईडला ठेवते. अगोदर हे काय करते, हाच पूर्ण गहू आहे तेही मी अशाच प्रकारे थोडं पाणी घालून बारीक करून घेते मिक्सरला आणि याचाही चीक बनवून घेते. तुम्हाला कळालंच असेल की किती फिरवायचं आहे, कारण जास्त मिक्सरवरती फिरवलं तर काय होतं, आपल्या ज्या भातवड्या किंवा पापड जे काय आपण कुरडया बनवू ते एकदम लालसर पडू शकतात. त्या लालसर होऊ नये यासाठी असं करायचं की थोडं बंद चालू बंद चालू करून, म्हणजे जुन्या काळामध्ये काय करायचं माहिती, हे ठेचायचे आणि त्याचा रस काढायचे. अगदी हाताने असं दाबून पण असा रस निघतो. ती लोकं ठेचून असं कुस्करून हाताने किती वेळ घालवायचे. तर आपण तसं तरी करत नाही आहे. तर थोडक्यात आणि एकदम सोपं आहे आणि सिम्पल रेसिपी आहे, बघू शकता. बस इथे मी दुसऱ्यांदाही असंच करून घेतलं, पाहू शकता मस्तच. तेच आपण चीक केलेला आहे तयार. अजून आपला जो राहिलेला आहे जो आहे म्हणजे गव्हाच्या ह्याचं, तर त्याला काय करायचं, गव्हाच्याला पिळून पिळून घ्यायचं, पाणी टाकून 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 मस्त असं. आणि खाली बघू शकता याचा असं मी करून करून घेतले, पिळून पिळून काढला याला पूर्ण यातला रस. हात सगळं पूर्ण असं चिकचिक होऊन जातं त्याने. असं काढून ह्याच्यामध्ये ठेवून देते. त्यातला थोडं पाणी घालायचं जर वाटलं चिकचिक होतंय तर अजून तुम्ही याच्यामध्ये पाणी घालून थोडा चिक काढू शकता. नाही निघत आहे याच्यामध्ये तर मी पूर्ण आता काढायचा प्रयत्न केला याचा. असं करून करून सगळा चिक यातला काढून घ्यायचा आपल्याला. हे फेकून देऊ नका, जे आपण गव्हाचं राहिलेलं चीक काढून जे राहिलेलं असं आहे ते त्याने काय करू, हे तुम्ही पक्ष्यांना घाला किंवा प्राण्यांना घाला जवळपास, पण फेकून देऊ नका, खूप हेल्दी असतं हे. हे बघू शकता हा आपला इथे चीक तयार झाला आहे. हा आता आपल्याला एकाच भांड्यामध्ये काढून घ्यायचं सगळं. तुम्ही हा इथे या पातेल्यामध्ये काढून घेते, इथे पाहू शकता. पूर्णाच्या चाळणीने चाळून काढला, पण काय होतं त्यामध्ये राहिलेले गव्हाचे एखादे कण असतात वगैरे, तर त्यामुळे काय होतं आपला चिका असा काळा पडू शकतो. तर त्यासाठी काय करायचं असं, ह्याला कपडा बांधायचा, कॉटनचा कपडा. तर याला मी ओढणी बांधली कॉटनची आणि त्याच्यावरती आपल्याला अशी घट्ट बांधून घ्यायची ज्या पातेल्यामध्ये आपल्याला करायचं आहे त्यामध्ये. आणि त्याच्यामध्ये हा चीक आहे तो एकदा पूर्ण एकदा आपल्याला गाळून घ्यायचा आहे. म्हणजे त्याने काय होईल, आपल्या चिकामध्ये जर एखादे गव्हाचे कण राहिले असतील तर ते निघून जातील आणि मस्त असा चांगला आपल्याला घट्टसर चीक त्याच्यामध्ये काही गव्हाचा कण नसलेलं ते निघून जाईल, म्हणजे गव्हाचा चोथा जो राहिला आहे तो आपला तिथेच राहून जाईल आणि आपल्याला चांगला चीक तयार होईल. यासाठी ही प्रोसेस नक्कीच करायची आहे, जरी तुम्ही कोणत्याही चाळणीनं चाळलं असलं तरी देखील. बघू शकता हे असं व्यवस्थित हे निघून जातं, खाली जात नसेल थोडं तर काय करायचं, चम्मचच्या साहाय्याने असं हलवायचं, म्हणजे त्याने तो चीक आहे तो पूर्ण खाली असा उतरला जातो. हे पाहू शकता अशा प्रकारे इथे आपला चीक सर्व गाळून झालाय. तो आता तो जो राहिला आहे त्याला मी आता उचलून घेते असं, म्हणजे तो काय होईल पूर्ण खालीपर्यंत जाईल. त्यासाठी काय करायचं, असं उचलून धरायचं आणि जो आपला आहे त्याला असं घट्ट पकडून ठेवायचं, म्हणजे त्याने काय होईल, जो चीक राहिला तो आपला खालीपर्यंत असा निघून येईल पटकन. हे बघू शकता अशा प्रकारे आहे ना सोपी पद्धत चीक काढायची, म्हणजे त्याच्यामध्ये काही आपल्याला व्यवस्थित आणि चांगला चीक मिळेल आणि गव्हाचा कुठलाही कण याच्यामध्ये राहिला जाणार नाही. हा सर्व चीक आता एकत्र करते, एकत्र एका पातेल्यात भरून ठेवते. त्याने काय होईल, सगळ्यापर्यंत जे आपण एक्स्ट्रा पाणी याच्यामध्ये जे वापरलं चीक काढण्यासाठी तर ते वरती राहील आणि आपला जो चीक आहे तो खालती राहील. आपल्याला हलवायचं नाही आहे बिलकुल सुद्धा, त्याला असंच ठेवून द्यायचं आहे उद्या सकाळीपर्यंत, म्हणजे एक रात्र एक दिवस असं. इथे पाहू शकता एक रात्र आणि एक दिवस आपला पूर्ण कंप्लीट झाला आहे. आपण चीक ठेवलेला आणि याच्यावरती पाण्यावरती बघू शकता घाण असं हे पाणी वरती आले ना ते आपलं सगळं काढून घ्यायचं आहे आणि जो चीक राहिला तो खाली आपल्याला हलवायचं नाही, तर सगळ्यात प्रथम वरचं वरचं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे साईडला. हा सगळं पाणी वरचं खराब आहे, ते आपल्याला काही गरजेचं नसतं. एक्स्ट्रा पाणी जे आपण चीक बनवण्यासाठी वापरलेलं होतं, म्हणजे गहू बारीक करण्यासाठी त्याचा वापर केला होता, तर बघू शकता चीक आहे तो असा खाली किती राहिलेला आहे आणि एकदम पांढरा शुभ्र, अगदी सशाचा जसा कलर असतो ना पांढरा शुभ्र तसं दिसतोय तो, एकदम मस्त सही आहे. असंच चीक झाला पाहिजे आपला रेडी. आता हे खाली जात आहे तर जाऊन द्यायचं नाही, असंच ठेवायचं. आता हे बस एवढं राहिलं तरी हरकत नाही. चीक जो आहे तो आपल्याला काय करायचं आहे, दुसऱ्या भांड्यामध्ये आपल्याला एका दुसऱ्या मापाच्या साहाय्याने आपल्याला मोजून घ्यायचं आहे. त्याने काय होईल, आपल्याला पाणी घ्यायला म्हणजे आपले पापड बनवायला जे पाणी लागणार आहे ते पाणी मोजून घेता येईल. चीक आहे तो बघू शकता किती घट्ट आहे आणि तो खाली असा बसला आहे. तो आपल्याला काय करायचं, असं हलवून घ्यायचं, थोडंसं मोजून घ्यायचं किती भरतोय तो बघूया आपण. हे बघू शकता किती घट्ट आहे असा. मी मोजून दुसऱ्या पातेल्यात काढून घेते. हे बघू शकता एक घेतलंय, हे दुसरं, हे तिसरं, फुल टू फुल भरून घेते. इथे पाहू शकता हा तीन झाले, आणि आता हा वाला टोटल 4 भरलेत पूर्ण, हे पाहू शकता. 4 कपाचा आपला चीक आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, पाणी ठेवताना जेवढा चीक आहे तेवढंच पाणी ठेवायचं आहे. थोडंफार एक्स्ट्रा आपण दुसरीकडे दुसऱ्या पातेल्यात ठेवलं तरी हरकत नाही तापायला, गरम करायला, का तर आपल्याला उकळलेलं पाणी लागणार आहे. जेवढा चीक आहे तेवढंच आपल्याला पाणी ठेवायचं आहे. तर आता काय करू आपण, सर्वप्रथम त्याच्यामध्ये पाणी मीठ घालून घेऊया टेस्टसाठी, लागलंच मिक्स करून घेऊया याच्यामध्ये. तर मी इथे 1 चम्मच मीठ घातले आणि थोडंसं घालते, 1 आणि हाफ चम्मच मीठ घातलेलं आहे. इथे मी मोठं पातेलं ठेवलं आहे आणि चीक आपल्याला बनवायला मोठं पातेलंच हवं आहे, जाड बुडाचं असं घ्यायचं किंवा कढई असेल तर चालेल. तर इथे मी पातेलं ठेवलं आहे, तर त्याच्यामध्ये मी पाणी घेते मोजून. आणि इकडे बघू शकता 1 2 3 आणि हे 4 बरोबर मापाला, त्याच मापाने सेम 4 इकडे ठेवले. आणि राहिलेलं पाणी आहे ते मी दुसरीकडे गरम करायला ठेवते. मोजून मी म्हणजे 6 कप मोजून पाणी असं आपल्याला घ्यायचं आहे. 4ला 4च ठेवायचं आहे सध्या इथे पातेल्यामध्ये. हे पातेलं आपल्याला पाणी पहिलं एकदम उकळून असं गरम करून घ्यायचं आहे. उकळी आले तर आता मी काय करते, याच्यामध्ये जिरे घालते. तुम्ही तुमच्या टेस्टनुसार घालू शकता. मिरचीचाही वापर करू शकता, रेड चिली फ्लेक्स, मिरची सुकलेली मिरची असेल तीही तुम्ही तिखट जर हवं असेल किंवा हिरवी मिरचीही तुम्ही याच्यामध्ये बारीक करून घालू शकता. जिऱ्यामुळे काय होतं, थोडंसं कुरडे आपल्या येलो कलर येतो, पण टेस्ट खूप छान येते याला आणि खातानाही खूप असे पापड आपले मस्त लागतात. तर यासाठी काय केलं, मी थोडेसे जिरे घालून घेतले 2 चम्मच. आता काय करायचं आपल्याला, याच्यामध्ये आपण जे चीक केलेला आहे तो चीक आहे तो एकदम अशी बारीक धार लावायची याच्यामध्ये. तुम्ही पाहू शकताच मी कशी लावते ती, ती मी ठेवून दिलं आहे साईडला. आणि हे बघू शकता असं साईडला एकदम छोटीशी अशी धार लावायची आणि हे हलवत राहायचं असं कंटिन्युअसली आपल्याला हे हलवायचं आहे. पूर्ण चीक याच्यामध्ये असं मिक्स झाला पाहिजे, गिटळी होऊन द्यायची नाही आपल्याला, म्हणजे गाठी होऊन द्यायच्या नाही. जेवढा प्रयत्न होईल तेवढा करायचा की ह्याच्या गाठी झाल्या नाही पाहिजेत, यासाठी याला कंटिन्युअसली असं आपलं हलवत राहायचं. हे बघू शकता, नाहीतर लगेच गाठी होतात याच्या. हे बघू शकता कलर कसा चेंज झाला याचा, ट्रान्सपरंट कलर होतोय. अगदी असंच झालं पाहिजे हे सेम व्हाईट कलरचं आपल्या सफेद कलरचे एकदम असं ट्रान्सपरंट कलर झाला तयार झाला आहे. एक वेळ असं हलवून घ्या, पूर्ण मिक्स करून घ्या, मध्ये लागू नये याची काळजी. गॅस मिडियम याच्यावरती ठेवायचा आहे, गडबड करायची नाही. पाणी आपल्याला गरम करून घेतलेलंच आहे, आपल्याला जर वाटलं की बाबा अजून पाणी लागते तर आपण याच्यामध्ये ॲड करू शकतो, अगदी घट्ट झाला तर. म्हणजे कसं असतं, गव्हाच्या चिकावरती अवलंबून असतं, त्यामुळे पाणी थोडं कमी जास्त लागू शकते. यासाठी एक्स्ट्रा पाणी आपण अगोदरच साईडला गरम करायला ठेवून द्यायचं. हे बघू शकता अशा प्रकारे.
चीक आपला घट्ट आलाय. तर आता आपण काय करायचं, पाणी जे गरम करून घेतलेलं आहे ते पाण्यात मी इथे 1 कप एक्स्ट्रा अजून घालतीये. त्यासाठी पाणी साईडला ठेवायचं, म्हणजे कळतं आपल्याला की अंदाज एकदम घातलं तर बिघडू शकतात, ते बिघडू नये यासाठी काय करायचं, असं पाणी एक्स्ट्रा ठेवायचं साईडला. म्हणजे आपण आपलं माप कधीही चुकत नाही, आपल्याकडून कधी कुरडं आपल्या पापड किंवा भातवड्या कुरवड्या बिघडल्या जात नाहीत. इथे आपला सगळा चीक घालून घेतलेला आहे मी आणि पाहू शकता हे आता पूर्ण घट्ट यायला लागले. तर आपण अजून याच्यामध्ये 1 वाटी जे माप आहे त्याने 1 वाटी पाणी घालून घेऊया, कारण आपल्याला पापड बनवायचे आहे, त्याच्या कुरडया बनवायच्या नाही आहेत. कुरडया बनवायच्या असत्या तर एवढं पाणी पुरेसं होतं. तर हे आता आपल्याला म्हणजे 5 वाट पाण्यामध्ये 5 कप पाण्यामध्ये हे भरपूर झालं असतं बरोबर. आपल्याला कुरडया करायच्या नाही आहेत, पापड बनवायचे आहेत, तर यासाठी आपल्याला थोडं हे पातळ हवं मिश्रण. तर असं मस्त असं हे मिश्रण झालेलं आहे. झाकण ठेवते आणि याला मी 10 ते 15 मिनटं कमी गॅसवरती एकदम स्लो आपल्याला याला शिजून द्यायचं आहे थोडंसं. आपण चेक करूयात. इथे पाहू शकता मस्त, हे पाहू शकता कलर ट्रान्सपरंट होतोय ना, याचा अर्थ आपला हा चीक शिजतोय. अजून पापड्याचं हे पीठ आपलं रेडी झालंय, बघू शकता. आता आपण काय करूया, गॅस बंद करूया. याला मी 15 ते 20 मिनटं कंटिन्युअसली ह्याला शिजवलेलं आहे, थोडं मध्ये मध्ये हलवून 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 झाकण ठेवून काढून असं. तर तुम्हीही अशाच प्रकारे शिजवून घ्यायचं आहे. शिजल्यानंतर हे बघू शकता मस्त असं हे असं होतं ना, त्याची तारसारखं ते पकडते, तर हे तसंच सेम झालेलं पाहिजे. आपण आता याचे पापड बनवायला घेऊयात. तर इथे मी कागद हातरून घेतलाय, त्याला कपड्यानं, ओल्या कपड्यानं पुसून घेतलेलं आहे. तेल वगैरे काही लावायचं नाहीये, कारण तेलानं काय होतं सध्या तर ते निघतात, पण परत नंतर मग वास येतो त्या कुरडयांचा किंवा पापड जे काही तुम्ही घालाल त्याला. त्यामुळे काय करायचं, जेवढं होईल तेवढं असंच कागदावरती घाला, अगदी निघतं ते अपशेप. तर मी ते घालून दाखवते तुम्हाला. हे बघू शकता मस्तच सुंदर. हे अशा प्रकारे घालून घ्यायचे.